चला बनवूया महाराष्ट्राचे फेमस तिळगुळचे लाडू.
तर सर्वप्रथम तव्यावर तीळ मध्यम आचेवर भाजायचे आहे. तीळ भाजताना सतत ढवळत राहा, जेणेकरून ते जळू नयेत. तीळ तडक आवाज करत भाजायला लागल्यावर गॅस बंद करा. तीळ थोडे थंड होऊ द्या. मग आपल्याला गूळ एकदम नरम जो भेटतो तो घ्यायचा आहे. त्याला आधी पूर्ण कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे तव्यावर चांगले भाजून घ्यायचे आहे, त्यांचा रंग बदलेपर्यंत. त्यांचे आपण थोडे साल पण काढून घ्यायचे आहे. त्यांना मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. आता एका कढईत आपल्याला 2 ते 3 चमच तूप घ्यायचं आहे. त्यात गूळ टाका. गूळ तुपात टाकल्यावर त्यामध्ये आपल्याला 1/4 पाणी टाकायचं आहे आणि गूळ सैल होईपर्यंत त्याला चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चम्मच इलायची पावडर टाकायची आहे. इलायची पावडर चांगली मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला गुळासोबत आणि हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. गूळ वितळला पाहिजे. गूळ वितळेपर्यंत. गूळ वितळत आल्यावर फेसवर येतो बघा. आपण त्याला पाण्यामध्ये घेऊन बघायचं आहे. हाताला नाही चिटकला म्हणजे आपलं गूळ चांगला वितळला आहे. त्यामध्ये आपण भाजलेले तीळ टाकायचे आहे. एक वाटीभर पूर्ण भाजलेले तीळ टाकून घ्यायचे आहे. ते चांगले मिक्स झाले तर त्यामध्ये आपल्याला आपण जे शेंगदाणे बारीक केले आहे ते अर्धे वाटी टाकायचे आहे. आता हे मिश्रण चांगल्यापणे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता गूळ आणि तीळ एकसारखे मिळाल्यानंतर आपण हातावर त्यांचे छोटे आकाराचे लाडू करून घ्यायचे आहे. हे करत असताना तळ हातावर थोडं तूप लावा, त्यामुळे गूळ चिटकणार नाही.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.